संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजू शिंदे यांच्या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कामगारांच्या वस्तीत अजूनही बऱ्याच सोयी सुविधांचा अभाव आहे, मी या भागाचा कायापालट करील असा विश्वास त्यांनी स्थानिक नागरिकांना पदयात्रेदरम्यान दिलाय. संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजू शिंदे यांची आज बजाजनगर मधील सिडको, साईनगर, अयोध्यानगर या भागात परिवर्तन पदयात्रा संपन्न झाली. पश्चिम मतदारसंघातील प्रचार दौऱ्यानिमित्त बजाजनगर आणि पंढरपूर इथं उपस्थित राहून ग्रामस्थांच्या भेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. तसंच यावेळी गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत स्वागतही केलं. परिवर्तन पदयात्रेदरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. त्यासह लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाला अभिवादन करत बुद्ध विहारात जाऊन दर्शनही घेतलंय. पदयात्रेमध्ये स्थानिक नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. गेली पंधरा वर्ष आमदार असून देखील विकास कामं करण्यात लोकप्रतिनिधी अपयशी ठरलेत. जनतेला विकासाच्या आश्वासनांचा भडीमार करून मतं मिळवायचं आणि प्रत्यक्षात मात्र कोणताही विकास न करता फसवणूक करायची हेच गेली कित्येक वर्ष चालू असल्याचं नागरिक ठिकठिकाणी सांगत होते. त्यामुळे यावेळी तुम्ही सर्वांनी आशीर्वाद आणि साथ द्या, या ठिकाणी आपण निश्चितच बदल घडवून आणू असा विश्वास नागरिकांना देत येत्या वीस नोव्हेंबर रोजी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मतरूपी आशीर्वाद देण्याचं नम्र आवाहन केलं. बजाजनगर वाळूज महानगर हा संपूर्ण कामगारांच्या वस्तीचा भाग असून त्याकरिता कामगार संघटनेचा पाठिंबा माझ्या पाठीशी असल्यानं त्यांच्या हितासाठी भविष्यासाठी मी नक्कीच काम करेल असं आश्वासन राजू शिंदे यांनी बोलताना दिलंय. यासह बजाजनगर हा पूर्वीपासूनच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला असून त्यावर ओरिजिनल शिवसैनिकांचा हक्क असल्याचं त्यांनी म्हटलंय. कामगारांच्या या वस्तीत अजूनही बऱ्याच सोयी सुविधांचा अभाव आहे आणि मला संधी मिळाल्यास निवडून दिल्यास मी या भागाचा कायापालट करील अशी ग्वाही त्यांनी स्थानिक नागरिकांना दिली. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या सुनीता अवलवार, सुनीता देव, अनिता मंत्री यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी पदयात्रेत सहभागी झाल्या होत्या.
आघाडीच्या वतीने पदयात्रा काढण्यात आली. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नेते कामगार सेनेचे मोठे पाटील साहेब होते, सगळे सर्वच पदाधिकारी पदाधिकाऱ्याच्या उत्साहामध्ये इतका उत्साह आहे आणि मतदारामध्ये सुद्धा इतका उत्साह आहे, आपण सुद्धा बघितलं आहे. त्याचाही मतदारांना ठरवलं परिवर्तन करायचं म्हणून, कारण की परिवर्तनाची मशाल उद्धव साहेबांनी माझ्या हातात दिलेली आहे आणि ही मशाल घेऊन मतदारसंघामध्ये फिरतोय. फिरत असताना जो प्रतिसाद मिळतोय, कारण की हा बालेकिल्ला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा होता आणि ही उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची ओरिजिनल शिवसेना आहे. आणि आता माझा माझ्या पाठीमागे ब्रँड आहे उद्धव साहेबाचा, त्याच्यामुळे आता ही निवडणुकीपासून कोणी आम्हाला थांबवू शकत नाही. त्यांची जी काही आता परिस्थिती बघितली तुम्ही, दिवसातून दोनदा बीपी मोजतायत आणि रात्री सुद्धा झोपताय की नाही माहिती नाही. त्यांना इतकी भीती वाटली की त्यांनी माझ्या नावाचा एक डुप्लिकेट उमेदवार आणला होता पकडून आणि त्याला उभा केलं होतं मतदान या निवडणुकीमध्ये. याच्यावरून तुम्हाला लक्षात येतं आहे की ह्या पुढच्या आमदाराची काय परिस्थिती आहे. स्वतःला कार्यसम्राट म्हणणारे आमदारांनी ह्या सिडकोमध्ये येऊन बघावं, बजाजनगरमध्ये जे बजाजनगर हे बालेकिल्ला म्हणतात, हे बालेकिल्ला उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा होता, यांचा होता. आता आम्ही सिडकोमध्ये फिरतोय, रस्ते नाही नीट चालायला, पाणी नाही, सगळ्या अडचणी असताना स्वतःला कार्यसम्राट म्हणणारे मला असं वाटतं नट सम्राट आहे आणि स्वतःला कार्यसम्राट म्हणतायत, नागरिकांनी म्हणलं पाहिजे. कोणतंही कार्य शिल्लक नसलं त्याला कार्यसम्राट म्हणतात. एकही कार्य न करता कार्यसम्राट, मला असं वाटतं हे काहीतरी चुकलंय त्यांचं कुठेतरी गणित. म्हणून हे स्वतःला कार्यसम्राट म्हणणारे आमदारांनी जरा उतरून बघावं गाडीतून आणि खाली रस्ता तरी आहे का नीट चालायला. मला असं वाटतं की न-, जनतेने आता ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि जनतेने आता हे परिवर्तन ठरवलं आहे, बदल ठरवला आहे. येणाऱ्या वीस तारखेला हे सर्व मशालीवरती मतदान करतील. प्रचंड, अ, ल-, नागरिकांमध्ये मतदारामध्ये उत्साह आहे आणि त्या उत्साहामध्ये आता इतक्या वेळानंतर सुद्धा चार चार तास चालून सुद्धा अजूनही कार्यकर्त्यामध्ये, पदाधिकाऱ्यामध्ये आणि म-, मतदारामध्ये स्व उत्साह आहे. याच्यावरून लक्षात येत आहे की परिवर्तन हे अटळ आहे.